याचा फायदा प्रवीण भैया माने यांना नक्कीच होऊ शकतो येणाऱ्या विधानसभेमध्ये. प्रवीण भैया माने एक नवीन नेतृत्व आहे, उभरतं नेतृत्व आहे. इंदापूर तालुक्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे की इंदापूर तालुक्यातील सहकारी साखर कारखाने आहेत हे आदरणीय भाऊंच्या नंतर म्हणजे स्वर्गीय शंकररावजी पाटील साहेबांच्या नंतर हर्षवर्धन पाटील साहेबांनी व्यवस्थितरित्या चालवले नाहीत. जी रस्त्याची कामं आहेत ती रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची केली जातात किंवा इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रशासकीय काम आहेत ती व्यवस्थित होत नाहीत. नमस्कार, मी अक्षय यादव, स्वागत आहे आपलं सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलवरती. मित्रांनो, विधानसभा विशेष या आपल्या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि इंदापूरमध्ये देखील राजकीय वातावरण अतिशय तापलेलं आहे. जरी बाहेर ढगाळ वातावरण असेल, वातावरणामध्ये गारवा असेल, तरी देखील इंदापूरच्या राजकीय वातावरणामध्ये अतिशय गरमागरमी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच अनुषंगाने आपण आज इंदापूर विधानसभेचा आढावा घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या सह्याद्री जनमत या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की इंदापूर विधानसभेला अनेक जण इच्छुक आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे दत्तात्रय भरणे. इच्छुक म्हणण्यापेक्षा मित्रांनो ते सध्याचे स्टँडिंग आमदार आहेत आणि स्टँडिंग आमदार असल्यामुळे त्यांची दावेदारी एकदम भक्कम होत आहे. दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर विधानसभेमध्ये दोन हजार चौदा पासून ते आज तगायत ते इंदापूर तालुक्याचे आमदार आहेत. मित्रांनो, जर पाहायचं गेलं तर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून हर्षवर्धन पाटील दोन हजार चौदा पर्यंत आमदार होते आणि तालुक्यामध्ये दोन हजार चौदा सालापासून हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय मामा भरणे यांच्यामध्ये जी काही राजकीय संघर्ष आहे तो सर्व इंदापूर तालुक्याला माहिती आहे. आणि त्यांचा राजकीय संघर्ष म्हणजे अगदी मित्रांनो फार कमालीचा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्यामध्ये राजकीय संघर्ष आपल्याला पूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये बघायला मिळतो.
मित्रांनो, इंदापूर तालुक्याचा एक सुसंस्कृत आता इतिहास आहे. या तालुक्याला स्वर्गीय भाऊंचे, घोलप साहेबांचे आणि गणपतराव पाटील यांचे संस्कार, विचार, राजकीय संस्कार, विचार हे तालुक्याला लाभलेले आहेत. म्हणून इंदापूर तालुका कुठेतरी महत्वाचा आहे मित्रांनो राजकीय दृष्टिकोनातून. आणि आता जर पाहायला गेलं आपण तर येणाऱ्या विधानसभेला मित्रांनो कुठेतरी अटीतटीचा संघर्ष बघायला मिळतो. खरं पाहायला गेलं तर राज्यामध्ये आणि इंदापूर तालुक्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशा प्रकारचा एक संघर्ष आहे. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये असं झालेलं आहे मित्रांनो, महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची शिवसेना, परंतु दत्तात्रय मामा भरणे हे जे आता इंदापूरचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि हर्षवर्धन पाटील हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मंत्री राहिलेले आहेत, राजकीय त्यांना अनुभव फार आहे, हे भाजपमध्ये आहेत. आणि महायुतीचे घटक पक्ष आणि दोन्हीही तुल्यबळ असे उमेदवार महायुतीमध्येच आहेत. मग आता ही जागा मिळणार कोणाला हा मोठा प्रश्न इंदापूरकरांच्या समोर आलेला आहे. प्रत्येक इंदापूरकर या प्रश्नाचे उत्तर शोधत आहे. अजून ऑफिशियली अशी कोणतीही घोषणा झालेली नाही किंवा जागा वाटपावरती चर्चा झालेली नाही. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर दत्तात्रय भरणे हे स्टँडिंग आमदार असल्यामुळे त्यांना ही जागा मिळेल असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस सर्वांसोबत चर्चा करतो त्यावेळेस त्यांचं हे म्हणणं आपल्याला पुढे येताना दिसत आहे. आणि तसंच दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन पाटील साहेबांचे समर्थक असतील किंवा स्वतः हर्षवर्धन पाटील असतील, हे स्पष्ट सांगत आहेत की लोकसभेच्या वेळी आम्हाला शब्द दिलेला आहे, आमची चर्चा झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आणि तसंच दत्तात्रय भरणे स्वतः आपल्यासोबत बोलताना म्हणालेले आहेत की वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील ते माझ्यासारखे किंवा इंदापूर तालुक्यातील जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते पालन करतील. परंतु मंडळी बघायला जर गेलं तर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ते दोन हजार नऊ सालापर्यंत हर्षवर्धन पाटील हे अपक्ष आमदार होते. विमानाच्या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि सलग तीन वेळा निवडणूक जिंकली. चौथ्या वेळेस ते काँग्रेसच्या तिकिटावरती हाताच्या पंजा या चिन्हावरती उभे राहिले आणि जिंकले. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या सालामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये त्यांनी एक आमूलाग्र बदल केला. त्यांना मानणारा एक वर्ग मोठा तयार झाला. इंदापूर तालुक्यामध्ये सहकारी साखर कारखाने असतील, स्वर्गीय भाऊंनी शंकररावजी पाटील साहेबांनी इंदापूर तालुक्यांमध्ये कारखाने आणले. इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा झाला, शेतकरी समृद्ध झाला आणि तीच गोष्ट पुढे हर्षवर्धन पाटील साहेबांनी चालवली. दूधगंगासारखी एक संकलन केंद्र इंदापूर तालुक्यामध्ये त्यांनी उभा केला आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवण्यात दूधगंगेचा हातभार आहे. परंतु त्यांना मानणारा वर्ग एकीकडे असला तरी त्यांना विरोध करणारा वर्ग देखील इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यांना विरोध करणाऱ्या जनतेचं किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय बाजू आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तालुक्यामध्ये कारखाने आले, दूधगंगा आली आणि सर्व त्यांच्या माध्यमातून जी जी काय गोष्ट आली त्याला जसा मानणारा वर्ग आहे तसाच त्याला विरोध करणारा देखील वर्ग आहे. विरोध करणाऱ्या वर्गाचं म्हणणं असं आहे मित्रांनो की इंदापूर तालुक्यातील सहकारी साखर कारखाने आहेत हे आदरणीय भाऊंच्या नंतर म्हणजे स्वर्गीय शंकररावजी पाटील साहेबांच्या नंतर हर्षवर्धन पाटील साहेबांनी व्यवस्थितरित्या चालवले नाहीत. जो कारखाना राज्यामध्ये नवे नवे तर देशामध्ये सर्वोत्कृष्ट होता, बिल देण्यामध्ये किंवा शेतकऱ्यांना एफ आर पी प्रमाणे वेळेमध्ये बिल देण्यामध्ये असेल तर ती कुठेतरी उणीव हर्षवर्धन पाटील साहेबांच्या कार्यकाळामध्ये इंदापूर तालुक्यातील विशिष्ट वर्गाला भासते. त्यांच्यावरती टीका होते या गोष्टीला धरून की इंदापूर सहकारी साखर कारखाना असेल किंवा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, हे सहकारी तत्वावरती चालणारे साखर कारखाने त्यांच्या काळामध्ये त्यांचा पाहिजे तसा विकास झाला नाही किंवा त्यातून शेतकऱ्यांना पाहिजे तसा विकास शेतकऱ्यांचा झालेला नाही, शेतकऱ्यांना टायमावरती बिलं दिलेली नाहीत कारखान्याने, असं त्यांचं म्हणणं आहे. दूधगंगेच्या माध्यमातून मध्ये तर दूधगंगा मित्रांनो म्हणजे अक्षरशः मोडखळीला आलेली होती, परंतु आता सध्या दूधगंगा चांगल्या पद्धतीने अमूलच्या माध्यमातून दूधगंगेने भरारी घेतलेली आहे. अमूलची संलग्न असा त्यांनी करार करून एक नवसंजीवनी अमूल या सुप्रसिद्ध दूध डेअरीच्या माध्यमातून दूधगंगेने एक भरारी घेतली, तो भाग वेगळा आहे. परंतु मधल्या कालखंडामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांचे विरोधक जाहीररित्या त्यांच्यावरती टीका करत होते की दूधगंगा सारखा चांगला प्रोजेक्ट त्यांना चालवता आलेला नाही. मग त्याच्यानंतर दोन हजार चौदा साली दत्तात्रय मामा भरणे यांचा आमदारकीला इंदापूर तालुक्यातून लोकांनी पाठिंबा देऊन त्यांना आमदार केलं. त्यावेळेस त्यांची सर्वसामान्य जनतेमध्ये प्रत्येक गावोगावी एक वेगळी क्रेज होती. मग दोन हजार नऊ साली जे ते अपक्ष उमेदवार होते, त्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि नंतर दोन हजार नऊ मध्ये काही कालानंतर ते पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना मित्रांनो त्यांनी गावोगावी प्रचंड कामे केली असं त्यांचे समर्थक सांगतात. प्रत्येक गावामध्ये सभा मंडप असेल, प्रत्येक गावामध्ये रस्ता असेल, अशा प्रकारची सर्व विकास कामे दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून झाली. आणि दोन हजार चौदा साली वीस वर्षाच्या हर्षवर्धन पाटील साहेबांच्या साम्राज्याला दत्तात्रय भरणे यांनी धक्का लावला आणि सर्वप्रथम दोन हजार चौदा साली राज्यामध्ये मंत्री असणाऱ्या हर्षवर्धन पाटील साहेबांना पाडून त्यांचा पराभव करून दत्तात्रय भरणे हे जायंट किलर म्हणून महाराष्ट्रासमोर आले. आणि त्यांचा कार्यकाळ दोन हजार चौदा ते एकोणीस हा देखील अतिशय चांगला राहिला मित्रांनो, काम त्यांनी चांगलं केलं. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये दत्तात्रय मामा भरणे हे राज्यमंत्री होते आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या कार्यकाळामध्ये त्यांनी अतिशय चांगली इंदापूर तालुक्याला विकास निधी आणल्याचा त्यांच्या समर्थकांकडून वारंवार उल्लेख केला जातो. त्यांना रोड मंत्री किंवा रोड बनवणारे आमदार असं देखील त्यांचे समर्थक प्रेमाने म्हणतात. परंतु ही जरी गोष्ट असली तरी त्यांना देखील एक टीका करणारा वर्ग आहे इंदापूर तालुक्यामध्ये आणि त्यांच्यावरती टीका अशा प्रमाणात केली जाते की जी रस्त्याची कामं आहेत ती रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची केली जातात किंवा इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रशासकीय काम आहेत ती व्यवस्थित होत नाहीत आणि सर्वसामान्य जनतेला तहसील कचेरी असेल किंवा जो पण प्रशासनाचा काही यंत्रणा असेल त्याच्यामधून व्यवस्थित प्रतिसाद मिळत नाही, जनतेची कामं होत नाहीत. आणि याच अनुषंगाने दत्तात्रय भरणे यांच्यावरती टीका करणारा एक वर्ग तयार झालेला आहे. दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी मित्रांनो त्यांच्या आहे, नाही असं नाही, परंतु दत्तात्रय मामा भरणे यांनी इंदापूर तालुक्याला काही कोटींचा, त्यांचे समर्थक पाच हजार कोटींचा आकडा सांगतात, तो निधी आणला हे खरं आहे, हे वास्तव आहे असं त्यांचे समर्थक आपल्यासोबत बोलताना सांगतात. मग मित्रांनो, आता येणाऱ्या विधानसभेला आपल्याला प्रश्न पडला असेल की या दोघांमध्ये नक्की उभा कोण राहणार महायुतीतर्फे. तर नुकतंच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये अजितदादांनी असं सांगितलं की जे सिटिंग आमदार आहेत, जे स्टँडिंग आमदार आहेत, त्या त्या आमदारांना तिकीट दिली जातील आणि हे सर्वानुमते महायुतीमध्ये आमचं ठरलेलं आहे. म्हणूनच इंदापूर तालुक्यामध्ये देखील दत्तात्रय मामा भरणे यांचे समर्थक आपल्याला सांगतात की दत्तात्रय मामा भरणे हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा महायुतीचे उमेदवार असणार आहेत. आणि तसं झालं तर मग मित्रांनो, हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी तर अगोदरच इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष लढण्याची त्यांच्या मागे जी एक भूमिका धरून लावलेली आहे की तुम्ही अपक्ष लढा, हे तर मग आपल्याला तेव्हाच कळेल की नेमकं काय होतंय. परंतु अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे जर स्टँडिंग आमदारांना तिकीट मिळाले तर हर्षवर्धन पाटील हे अपक्ष उभा राहतात का हे पाहणे औत्सुक्याचे राहणार आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की ते येणारी विधानसभा निवडणूक लढणार. मग ते भाजपतर्फे लढतायत आणि मध्ये मध्ये तर अशी देखील चर्चा आहे की ते तुतारी हातामध्ये घेऊ शकतात. म्हणजे शरद पवार साहेब आणि हर्षवर्धन पाटील साहेब यांचे कुठेतरी चर्चा चालू आहे. मग त्यांनी काय निर्णय घेतात हे देखील पाहणं नक्कीच औत्सुक्याचं राहणार आहे मित्रांनो. आणि इंदापूर विधानसभेमध्ये शरद पवार साहेबांच्या गटातर्फे प्रवीण भैया माने यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. प्रवीण भैया माने हे नाव मित्रांनो इंदापूर तालुक्यासाठी बिलकुल नवीन नाही. आप्पासाहेब जगदाळे यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे, ते देखील इच्छुक आहेत. परंतु कुठेतरी प्रवीण भैया माने यांचं नाव मित्रांनो आघाडीवरती असल्याचं आपल्याला त्यांच्या गोटातून समजतंय. प्रवीण भैया माने हे पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, माजी बांधकाम व आरोग्य विभागाचे सभापती होते आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये भरपूर कामे केलेले आहेत. त्यांना मानणारा वर्ग इंदापूर तालुक्यामध्ये खूप मोठा आहे मित्रांनो. माने कुटुंबियाचं इंदापूर तालुक्यासाठी एक महत्वाचं योगदान आहे. सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वसामान्य जीवना सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या माने कुटुंबाने त्यांचा सहभाग दाखवलेला आहे आणि म्हणूनच प्रवीण भैया माने हे तालुक्यातील सर्व जनतेला परिचित असणारं नाव आहे आणि शरद पवार साहेबांच्या पक्षातर्फे त्यांना तिकीट मिळण्याची चिन्ह आहेत. मग जर असं झालं की एका बाजूला हर्षवर्धन पाटील, एका बाजूला दत्तात्रय मामा भरणे आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडून प्रवीण भैया माने, असं जर मित्रांनो तिरंगी सामना झाला तर कुठेतरी प्रवीण भैया माने यांना याचा फायदा होऊ शकतो. कारण एक नवीन चेहरा आहे, तरुण चेहरा आहे आणि सर्वसामान्य जनतेला बदल हवा आहे असं आपल्याला चर्चा करताना समजून येत आहे. आणि मग बदलच जर हवा असेल तर वीस वर्ष आमदार मंत्री असलेले हर्षवर्धन पाटील यांचीही अँटी इन्कम्बन्सी आहे, त्यांचा देखील कार्यकाळ लोकांनी पाहिलेला आहे. दत्तात्रय मामा भरणे यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ लोकांनी अनुभवलेला आहे आमदार मंत्रीपदाचा. मग तालुक्याला कुठेतरी नवीन नेतृत्व पाहिजे याचा विचार सर्वसामान्य जनता करू शकते मित्रांनो, आणि याचा फायदा प्रवीण भैया माने यांना नक्कीच होऊ शकतो येणाऱ्या विधानसभेमध्ये.
प्रवीण भैया माने एक नवीन नेतृत्व आहे, उभरतं नेतृत्व आहे. इंदापूर तालुक्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि आता येणाऱ्या तेवीस तारखेला सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व सामुदायिक विवाह सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. म्हणजे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच दिवसापासून ते काम करत आहेत, याचा देखील फायदा त्यांना होणार आहे. मित्रांनो, आपण असं का म्हणतोय? कारण शरद पवार साहेबांच्या गटातर्फे त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर शरद पवार साहेबांना मानणारा इंदापूर तालुक्यामध्ये मोठा वर्ग आहे. शरद पवार साहेबांचा शब्द इंदापूर तालुक्यामध्ये सर्वस्व मानला जातो. त्यांच्या शब्दाला इंदापूर तालुक्याच्या जनतेमध्ये प्रचंड किंमत आहे आणि याचाच फायदा प्रवीण भैया माने यांना होऊ शकतो. म्हणून कुठेतरी नवीन चेहऱ्याला संधी देण्याचं पवार साहेबांनी ठरवलेलं आहे, म्हणून प्रवीण भैया माने यांचं नाव आघाडीवरती आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये प्रवीण भैया माने हे जर आमदार झाले पवार साहेबांच्या पक्षाकडून तर मित्रांनो अतिशय दोन्ही उमेदवारांना, प्रस्थापित उमेदवारांना ही धक्का देणारी गोष्ट म्हणून समोर येणार आहे. कारण त्यांच्या मागे पवार साहेब आहेत, सुप्रियाताई आहेत, रोहित पवार आहेत आणि इंदापूर तालुक्यातील झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीला सव्वीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य सुप्रियाताईंना मिळालेलं आहे. मित्रांनो, याचा देखील फायदा प्रवीण भैया माने यांना होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांची बूथ रचना अत्यंत प्रत्येक गावागावामध्ये त्यांची बूथ रचना लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी बनवलेली आहे. म्हणून कुठेतरी याचा फायदा प्रवीण भैया माने यांना होतो का हे देखील पाहणे मजेशीर ठरणार आहे. मित्रांनो, प्रवीण भैया माने बांधकाम व आरोग्य विभागाचे सभापती असताना सर्वसामान्य लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. त्यांनी तालुक्यामध्ये एक स्वच्छ चेहरा, स्वच्छ प्रतिमा म्हणून आपली ओळख निर्माण केलेली आहे आणि याचा फायदा कुठेतरी प्रवीण भैया माने यांना नक्कीच होताना दिसणार आहे मित्रांनो. कारण आजकाल जनतेला काय हवं असतं मित्रांनो, की स्वच्छ प्रतिमा, नवीन चेहरा आणि पवार साहेबांसारखा एक देशाच्या राजकारणामध्ये महत्वाचा किंवा देशाचं राजकारण हलवणाऱ्यापैकी एक चेहरा हा प्रवीण भैयांच्या पाठीशी आहे.
आणि म्हणूनच मित्रांनो, कसं होतं की पक्षांतर करणे हे देखील काही लोकांसाठी कळीचा मुद्दा ठरणार आहे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये. कारण लोकांमध्ये अशी चर्चा आहे की जनतेचं नाव समोर करून काही नेते वारंवार पक्षांतर करतात, कधी ह्या पक्षात, कधी त्या पक्षात, कधी अपक्ष, आणि आपला स्वतःची पोळी भाजून घेण्याचा एक कलमी कार्यक्रम या नेत्यांकडून चालू असतो. मग मित्रांनो, हे कोण आहेत हे जनतेमध्ये सर्व चर्चा आहे तालुक्यामध्ये. मग ह्या पक्षांतराचा देखील फटका येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये प्रस्थापितांना बसू शकतो. म्हणूनच मित्रांनो, शरद पवार साहेबांनी इंदापूर तालुक्यामध्ये मोठी ताकद पणाला लावलेली आहे, त्यांनी तयारी चालू केलेली आहे. शरद पवार साहेबांच्या गटातर्फे प्रवीण भैया माने किंवा आप्पासाहेब जगदाळे हे निवडणूक लढवण्याचे चिन्ह आहेत. मित्रांनो, आप्पासाहेब जगदाळे यांनी देखील लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुप्रियाताईंचं अतिशय जोरदार आणि प्रभावीपणे काम केलेलं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये आप्पासाहेबांचा एक वेगळा वर्ग आहे. सर्वसामान्य जनतेला त्यांनी मदत केलेली आहे. जिजामाता शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असतात, त्यांच्या संस्थेमध्ये घेत आहेत. आणि नुकताच शिवस्वराज्य यात्रेचा जो कार्यक्रम आहे तो देखील आप्पासाहेबांनी भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम, यशस्वी कार्यक्रम पार पाडला. सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे साहेब ही सर्व मंडळी पक्षाची त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला होती आणि कुठेतरी आपली उमेदवारी भक्कम करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून आप्पासाहेबांनी केलेला आहे मित्रांनो. म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्वपूर्ण ठरणार आहे की शरद पवार साहेबांकडून कोणता उमेदवार इंदापूर तालुक्याची विधानसभा लढवणार आहे. परंतु मित्रांनो, हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा दत्तात्रय भरणे असतील किंवा प्रवीण भैया माने असतील, ह्या तिघांमध्ये जर लढत झाली तर मित्रांनो प्रवीण भैया माने यांना कुठेतरी फायदा होताना दिसत आहे. कारण नवीन चेहरा, आश्वासक चेहरा, स्वच्छ प्रतिमेचा चेहरा हे जमेच्या बाजू प्रवीण भैया माने यांच्या आहेत. आणि म्हणूनच पवार साहेबांनी देखील कुठेतरी याचा विचार केलेला असेल, सुप्रियाताईंनी याचा विचार केलेला असेल, म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रवीण भैया माने यांना अपर हँड दिसत आहे.
अपक्ष देखील भरपूर प्रमाणात इंदापूर तालुक्यात विधानसभेची तयारी करत आहेत. मग आम आदमी पक्षाचे अमोल देवकाते असतील, आकाश पवार असतील, रासप देखील या विधानसभेमध्ये तयारी करत आहेत. त्यांचे आपल्याला उमेदवार भेटलेले, त्यांनी देखील आपल्यासोबत बोलताना सांगितलं की आमचा विधानसभेवर या दावा आहे, आमची तयारी चालू आहे. मित्रांनो, कुठेतरी हे जे अपक्ष उमेदवार आहेत हे प्रस्थापितांच्या विरोधात टीका करताना दिसत आहेत. म्हणजे एका बाजूला हर्षवर्धन पाटील साहेब असतील किंवा दत्तात्रय भरणे असतील, यांच्यावरती किंवा यांच्या ज्या निगेटिव्ह बाजू आहेत, यांनी आपल्या कार्यकाळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये कसा चुकीचा कारभार केला हे सांगण्याचा प्रयत्न अपक्ष उमेदवार, इच्छुक अपक्ष उमेदवार या ठिकाणी जनतेला करत आहेत. म्हणूनच हे सर्व बघितले असताना मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेची निवडणूक अतिशय महत्वपूर्ण तुल्यबळ उमेदवारांमध्ये होणार आहे आणि येणारी विधानसभा ही अटीतटीची विधानसभा असणार आहे मित्रांनो. म्हणूनच आपण विधानसभा विशेष या कार्यक्रमातून आपल्या समोर वारंवार येणाऱ्या विधानसभेपर्यंत निकाल लागेपर्यंत विधानसभा विशेष या आपल्या कार्यक्रमातून ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या समोर घेऊन येण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाच्या आहेत आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम, आशीर्वाद आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि सबस्क्राईब करून आम्हाला आशीर्वाद तुमचा नक्की लाभू द्या. आणि मित्रांनो, पुनश्च एकदा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आपली मतं नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.